नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा मैदानानंतर आजच्या या मैदानावर म्हणजेच निमसोडच्या मैदानावर बकासूर आणि दीपक साखरे मुरुम यांचा सुंदर यांनी यांनी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. मित्रांनो, या आजच्या एकाच दिवशी दोन मैदाने होती, ती म्हणजे वाकेश्वर येथे एक मैदान होते आणि निमसोड येथे एक मैदान होते. तर त्या अगोदर चर्चा होती की वाकेश्वर येथे बकासूर पळणार आहे, परंतु नंतरला निमसोड या मैदानावर बकासूर आलेला पाहून लोकांना थोडा त्रास झाला. जे काही बकासूर प्रेमी होते ते वाकेश्वर मैदानावर होते. त्यानंतर दुपारच्या नंतर ते निमसोडच्या मैदानावर सुद्धा आले. तर मित्रांनो, या मैदानावर बऱ्याचशा दिवसानंतर म्हणजे बरीचशी मैदाने झाली, परंतु बकासूरला प्रथम क्रमांक मिळवता आलेला नव्हता. त्यामुळे कमेंटमध्ये काही लोकांनी वेगवेगळ्या टिप्पण्या केलेल्या होत्या. तर सर्वांना आज उत्तर दिले की जर बकासूरला पैरा चांगला असला, पुरणारा बैल असला तर बकासूर हा नक्कीच एक नंबर करत असतो. तर मित्रांनो, या मैदानावर पाहूया कोणी कितवा नंबर घेतलेला आहे. तर सातवा नंबर जीवा व वायर यांना मिळाला. मल्हार व सचिन शेट यांचा सिकंदर यांना सहावा क्रमांक मिळाला. तर राजा व रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा यांना पाचवा क्रमांक मिळाला. तसे पाहावयास गेल्यास सर्जा हा पहिल्या गटामध्ये म्हणजेच पहिल्यांदा गटामध्ये हरला होता आणि त्यांनी दुसऱ्या गटानंतर जिंकून फायनलपर्यंत विजय प्राप्त केलेला आपण पाहिला. त्यानंतर चिमण्या व बाजा यांना चौथा क्रमांक मिळाला. तसेच पिस्तूल व फाजीलराव हे तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सोन्या व मेहबूब यांचा पायरा होता आणि बकासूर व सुंदर. तर या दोन गाड्यांमध्ये अतिशय अटीतटीची लढत झाली. यामध्ये सोन्या आणि मेहबूबला दुसरा क्रमांक मिळाला, तर बकासूर आणि मुरुमकरांचा सुंदर यांना प्रथम क्रमांक मिळाला. मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर आणि दीपक साखरे यांचा सुंदर यांनी पुसेगावच्या मैदानावरही हे धावले होते, यांचा पैरा होता. त्यानंतर घरणिकीच्या मैदानावर सुद्धा यांचा पैरा होता आणि आता निमसोडच्या मैदानावर सुद्धा या दोनही बैलांचा पैरा आपणास पाहावयास मिळाला आणि चांगल्या मैदानांवरच यांचा पैरा असतो. तर मित्रांनो, मागील काही मैदानांवर काही लोकांनी बकासूरच्या बाबतीत म्हणजेच बकासूरच्या अस्तित्वावरच टिप्पण्या केल्या होत्या आणि बकासूरने त्यांना बरोबर या मैदानावर उत्तर दिलेले आहे आणि मोहिल शेठ धुमाळ यांनीसुद्धा सांगितलेले आहे की बकासूर हा बरोबर उत्तर देत असतो आणि टीकाकारांवर बकासूरने येथे या मैदानावर निमसोडच्या बरोबर एक नंबर करून उत्तर दिलेले आहे. तर मित्रांनो, या मैदानावर बरेचसे टॉपचे बैलसुद्धा आलेले होते. त्यामध्ये बकासूर आणि सुंदर हे एक जागी धावणारे बैल आले. त्यानंतर फाजीलराव हा सुद्धा टॉपचा बैल आहे, तो सुद्धा येथे होता. सर्जासुद्धा होता आणि सिकंदर हा सुद्धा होता. सिकंदर आदत असल्यापासून ते आतापर्यंत बरेचसे नाव केलेले आहे सचिन शेठ यांचे. त्यानंतर मल्हार होता, जीवा होता, वायर होता. हे सर्व टॉपचे बैल आहेत आणि सर्व टॉपचे बैल असूनसुद्धा येथे बकासूर आणि मुरुमकरांचा सुंदर यांनी प्रथम क्रमांक केलेला आहे. त्याचबरोबर बकासूरला म्हणजे बकासूरचा घरचा साज आणि बकासूरच्या गोट्याचा बैल तो म्हणजे साम्राज्य. साम्राज्यसुद्धा या मैदानावर आलेला होता आणि साम्राज्याला येथे बैल पुरला नाही, त्यामुळे साम्राज्याची हार झाली. मागे एका मैदानावर बकासूर आणि साम्राज्य यांनी गुलाल घेतलेले आहे. तर साम्राज्याने सुद्धा चांगली सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, पुढे बारा तारखेला कोरेगावचे हिंद केसरी आणि मोठे मैदान होत आहे. तर या मैदानावर सुद्धा बकासूरचे नियोजन हे चालू आहे आणि बकासूरतर्फे म्हणजेच मोहिल शेठ धुमाळ आणि मोहिल शेठचे जे मामा आहेत त्यांनी सांगितलेले आहे की कोरेगावच्या मैदानावर बकासूरचे आम्ही चांगले नियोजन करणार आहोत आणि ते नियोजनाच्या तयारीला आहेत. आणि मित्रांनो, सर्वांनाच अपेक्षा लागून असते की बकासूर हा पुढच्या कोणत्या मैदानावर धावणार आहे. तर मित्रांनो, या मुलाखतीदरम्यान सांगण्यात आलेले आहे की बकासुरचे पुढील मैदान हे आठ तारखेचे आहे. नारायणपूर येथे होणारे आठ तारखेचे जे काही मैदान आहे या मैदानावर आपणास बकासूर दिसणार आहे. तसेच बिंजोडची शर्यत कडाव केसरी ही सुद्धा आठ तारखेला मुंबईला होत आहे कडाव येथे, आणि येथे नारायणपूर मैदानसुद्धा आठ तारखेला आहे. तर बिंजोडला बकासूर जाऊ शकत नाही. बकासूर नारायणपूरच्या मैदानावरच आठ तारखेला आपणास पाहावयास मिळणार आहे. मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ यांनी या मुलाखतीदरम्यान सांगितलेले आहे की बकासूर हा मैदानावर आल्यावर जे काही बकासूर प्रेमी आहेत ते फोटो काढण्यासाठी किंवा आजूबाजूला बकासूरला त्रास देत असतात, तर तसे करू नये. बकासूर हा एवढ्या लांबून प्रवास करून येत असतो आणि त्याला विश्रांतीची गरज असते. हां, ज्या वेळेला फायनल होऊन गेल्यानंतर आम्ही सर्वांना फोटो काढून देत असतो, परंतु मध्यस्थी बकासूरलाही विश्रांतीची गरज असते, म्हणून फायनल झाल्यानंतर बकासूरचे फोटो काढावेत असे त्यांनी सांगितलेले आहे आणि हे सुद्धा खरे आहे. तर मित्रांनो, बकासूर हा पुन्हा आता नंबरमध्ये येत चाललेला आहे, गुलालामध्ये आहेच. यामागे सुद्धा बकासूरने खूप सारी गुलाले घेतलेली आहेत आणि आता एक नंबर घेण्याच्या मार्गावर सुरुवात केलेली आहे नव्याने. तर मित्रांनो, भेटूया आपण अशाच नवीन अपडेटसाठी. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार, धन्यवाद.